जालू बार्ली काढून राहिले. जालू काय बाबा अरे बस ती पंधरा रुपये किलो.
पंधरा रुपये. पंधरा रुपये किलो.
कुठून आणते ही बार्ली?
बार्ली शिरूर.
शिरोवरून अरे पुण्यावरून आणते का?
शिरूर पुन्हा.
जनावरांसाठी चांगली का?
एकच नंबर.
फुल गाडीवरून किती माल आणलाय आता?
तीन हजार. तीन टन.
तीन आठ तीन टन माल आणलाय.
तीन हजार किलो.
कोण साळे पाटील गेलते का?
साळवे, भाऊसाहेब साळवे.
साळे पाटील.
काय ते असं हे आमचं रस्ता म्हणजे लय बेकार असतोय. जायचंय आणि तुम्हाला घेऊन यायचंय, ते तुमच्या गाय करता आणायचंय. काय तुमच्या गाय करताय ना ते आणायचंय आणि आम्हाला इथं आणून पोच करणं गरजेचं आहे. हा? एवढं लांबून यायचंय, सकाळी सातला निघायचंय, आता किती वाजले? चार वाजले. एवढा वेळ लागतो काय आम्हाला यायला आणि जायला? रस्ता नीट आहे काय?
काय घेऊन आला रे? काय आहे?
नवीन धंदा आहे.
नवीन काय? गाडीला काय आहे मागून?
ताजे पाव ताजे samose.
अरे अरे गाडी फिटली काय? अरे अरे दूर नको ते गाडी तू.
बॉयलर आहे बॉयलर.
काय काय समज दाखव ना कुठे वर काढ ना ते दरवाजा.
उघड ना, उघड ना. तार तार लावली, तार लावली ना.
थांब ना, ते पोरांना घेतो तेवढले. अरे भारी बिझनेस चालू केला हो. आपल्या मराठी माणसानं असाच बिझनेस चालू करायला पाहिजे.
ताजे पाव ताजे samose. गावात यायचं ना?
बार्लीची गाडी खाली होऊ राहिली.
तरी.
त्याचं बोलता येत असं.
तर मित्रांनो, जर्सी गायांसाठी अशी बार्ली खाली होती. बार्ली गायांसाठी दुधासाठी वरदान का विष हे आपला आजचा विषय होता. तर मित्रांनो, एक कमेंट करून नक्की सांगा, हे गायांसाठी वापरणे योग्य आहे का? काही लोक बोलतात या बार्लीमुळे गाया गाभण राहते नाही, काही लोक बोलतात गाया बार्लीमुळे गाया दूध भरपूर देतात. तर तुम्हाला तुमच्याकडे बार्ली वापरतात का, एक कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा मित्रांनो. मित्रांनो, हे आपला गायांचा गोठा. एवढे आपले गाय आहे. हे बघा, गाया चारा खाऊ राहिले. त्यांना आता खाद्य टाकायचं बार्ली. तुम्हाला तो पण व्हिडिओ दाखवतो. अशा प्रकारे गाय आहे एवढ्या आपल्यावाल्या. तिकडे काही कारोडी मागं बसवली, गवणीला बांधले, मागं मुक्त गोठा आहे. ते आहे आपल्या गाया. पाठीमागून पण दाखवतो तुम्हाला. हे बघा गाय आहे. यांना बार्ली खाद्य कशा प्रकारे देतात ते दाखवतो. ही आपली ती कारोड आहे, दबडी कारोड. तुम्हाला ती व्हिडिओमध्ये पाहिली तुम्ही ती अतिशय शहाणी हो, हुशार कारोड. एवढ्या गाया सध्या आता दूध धंदाच प्रोडेबल राहिलाय. ते पण आता दूध दर कमी झाले, खाद्याचे रेट वाढले. शे आपल्या कारोडी मित्रांनो, सहा ते सात कारोडी. त्यांना पण बाहेर जागा करले चारा खाण्यासाठी. ते कुटी मशीन आहे. पाठीमागे एक छोटी बारकी तांबडी कारोड पण बसेल. ही बार्ली याच्यामध्ये स्टोरेज करून ठेवली होती. आता ही गायला टाकायची, त्याच्यातून स्टोरेज करून अशी काढली जाते, नंतर टोकरीद्वारे ते गायांना दिली जाते तिकडे. चला तर मग जाऊया बार्ली घेऊन गायांकडे. साधारणतः एका गाईला अडीच ते तीन किलो बार्ली टाकली जाते. त्यामुळे बार्लीमुळे दूध पण जादा जाते गाया. अशी बार्ली शिरूर जिल्हा पुणे तिकडून येते. पंधरा रुपये किलो आपल्याला घरपोच बसते. साधारणतः एका वेळेला दोन ते अडीच तीन किलो बार्ली टाकली जाते गायांना.
हे बघा गाया कशा खात्या बार्ली. गाया बार्ली आवडीने खातात. कारोडी हे गाय आहे. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ एक कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब नक्की करा, शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यावर धन्यवाद. भेटूया पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.